आरक्षण बचाव यात्रेची उद्या वंचितची तयारी पूर्ण. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेत हजारोच्या संख्येने ओबीसी बांधवांनी सहभागी व्हावे, वंचितचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे यांचे नागरिकांना आवाहन. अकोला जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात S C, S T, O B C आरक्षण बचाव यात्रा उद्या पाच ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यात दाखल होणार आहे. तर दुपारी बारा वाजता लाखपुरी येथे आगमन होणार असून साडेबारा वाजता राधा मंगल कार्यालय येथे कॉर्नर सभा, त्यानंतर एक वाजून तीस मिनिटांनी कोळंबी, कुरणखेड, बोरगाव मंजू गाव शिवर शिवनी, राधाकृष्ण टॉकीज, नेहरू पार्क, अशोक वाटिका पोस्ट ऑफिस, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी कार्यालयासमोर कॉर्नर सभा आयोजित केली आहे. त्यानंतर या मार्गक्रमाने अग्रेसर चौक उड्डाणपुलावरून दक्षता नगर चौक, luxury bus stand, doctor Babasaheb Ambedkar चौक, वाशिम बायपास, हिंगणा मार्गे कापशी, चिखलगाव, पातूर येथे श्री संत सिदाजी महाराज सभागृह येथे कॉर्नर सभा होणार आहे. त्यामुळे या सभेत हजारोच्या संख्येने जास्तीत जास्त ओबीसी बांधव, एस सी बांधव आणि एस टी बांधव यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे यांनी दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना रविवारी ही प्रतिक्रिया माध्यमाद्वारे अकोला जिल्ह्यातील सर्व बहुजन बांधवांना आवाहन केले आहे.
उद्या पाच ऑगस्ट रोजी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात O B C, S C, S T आरक्षण बचाव यात्रा अकोला जिल्ह्यात दाखल होत आहे आणि अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे कॉर्नर सभा, अकोला येथील टावर चौक पक्ष कार्यालयाजवळ कॉर्नर सभा आणि पातूर येथील सिदाजी मंगल कार्यालयात जाहीर सभा, या तिन्ही सभेसाठी व या यात्रेत सहभागी होण्यासाठी अकोला जिल्ह्यातील स- समस्त बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी या यात्रेत हजारोच्या संख्येने सहभागी व्हावे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये उद्या पाच तारखेला अकोला जिल्ह्यामध्ये S C, S T, O B C आरक्षण बचाव यात्रा येत आहे. माझी सर्व एस सी, एस टी, ओबीसीच्या बांधवांना विनंती आहे, या यात्रेमध्ये आपण हजारोच्या संख्येने सामील व्हावे ही आपणास विनंती करतो.
उद्या दिनांक पाच तारीखला S C, S T, O B C आरक्षण बचाव यात्रा अकोला शहरात बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात या ठिकाणी येत आहे. तरी अकोला शहरातील जनतेला मी कळकळीचे आवाहन करतो की या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेत हजारोच्या संख्येने सामील होऊन टावर या ठिकाणी जी वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय आहे, त्या कार्यालयात सुद्धा कॉर्नर सभा होणार आहे. या सभेत हजारोच्या संख्येने सामील होऊन ओबीसीचं आरक्षण वाचवा, हाच विचार आणि ध्यास वंचित बहुजन आघाडीचा आहे. म्हणून सर्वांनी हजारोच्या संख्येत सामील व्हा.
मी अकोला तालुक्यातील सर्व O B C, S C, S T बांधवांना मी विनंती करतो की उद्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची अ, आरक्षण बचाव रॅली अकोला तालुक्यात आणि अकोला शहरात दाखल होत आहे, तरी सर्वत्र अ, बांधवांनी उपस्थित राहावे.